नमस्कार. आज सर्वांना होळीच्या शुभेच्छा. आज आपण इथं जमलेलो आहोत, वेगवेगळ्या विषयांवरती आपण कार्यक्रम केलेले आहेत, पण माझ्या मनात होतं की आज काहीतरी आपण होळीवरती करायला पाहिजे. गुलजारजींच्या लेखणीतून उतरलेले एक खूप सुंदर गाणं, मन्नादेनी गायलेलं, आनंद चित्रपटातलं. मैंने मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने, कुछ हंसते कुछ गम के, तेरी आंखों के साए चुराए रसीली यादों ने. मैंने तेरे लिए ही सात रंग के सपने चुने, सपने सुरीले सपने. सात रंग सात स्वप्न असा हा होळीचा रंग जो सण आहे आपला, रंगाचा, प्रीतीचा, उत्साहाचा आणि आनंदाचा. सात रंगाच्या सात छटा, सप्तरंगात उतरलेले इंद्रधनुष्य जणू. आपल्या श आयुष्यातसुद्धा असेच प्रकारचे वेगवेगळे रंग, वेगवेगळ्या रंगाची उधळण आपण केलेली असेल, त्याची पुन्हा एकदा पुनरावृत्ती करूया. हा जो होळीचा सण आहे तो प्रेमाचे प्रतीक आहे. शाश्वत राधाकृष्णाचे दैवी प्रेम आपण साजरे करतो. कोकण महाराष्ट्रात याला शिमगा असे म्हणतात आणि जो पंधरा दिवस साजरा केला जातो. त्या ठिकाणी ग्रामदेवतेचे पालखीतून मिरवणूक वगैरे होते आणि ते त्या दिवशी पूजा होते. कोळी समाज नावा सजवून समुद्रात नेऊन पूजा करतात. तर ही होळीची थोडक्यात माहिती. आणि आपण आहोत आज सात रंगामध्ये. तर हा सात जो आकडा आहे त्यात खूप काही दडलेलं आहे. सात सूर, सात चक्र, सात वार, सात माती, सात महाद्वीप, सात ऋषी आणि सात धातू जी आपल्या शरीरामध्ये असतात. तर आपण या सात रंगांवरती आपण बोलणार आहोत. तर या ठिकाणी सात रंगावरती जो आपण विचार करतो त्या रंगाची सुद्धा एक थेरपी होऊ शकते, तर ज्याला आपण क्रोमोथेरपी अशी म्हणलं जातं. तर प्रत्येक रंगाची एक खासियत असते की ज्या पद्धतीने ते रंग आपल्या शरीरावरती किंवा वेगवेगळ्या रोगांवरती काम करू शकतात. ती एक जुनी उपचार पद्धती मानली जाते. तर एक रंग आपण बोलतो आहोत निळा रंग, तो हा शांतता आणि समतोल आणणारा आणि जो काही श्वसनाचा आजार असेल त्याच्यावर तो काम करतो. हिरवा रंग तणाव दूर करतो आणि सकारात्मक सकारात्मकता वाढवतो. पिवळा रंग ऊर्जा व उत्साह वाढवतो.
पोटाचे जे विकार असतात, इंडायजेशन, कॉन्स्टिपेशन या सगळ्या रोगांवरती तो काम करतो. लाल रंग उत्साह आणि शक्ती वाढवतो. साधारण low B P, weakness, paralysis या रंग रोगांवरती तो काम करतो. जांभळा रंग शांतता आणि आत्मजागरूकता देऊ शकतो आणि उदासीनता, मायग्रेन या रोगांवरती पण काम करू शकतो. नारंगी रंग हा हर्नियावरती, किडनीच्या संबंधी जे रोग असतात त्याच्यावर काम करतो. गडद निळा रंग आपली आध्यात्मिक पातळी वाढवतो, मानसिक स्थिरता आणि इंट्युशनची कपॅसिटी वाढवतो. हे झाले सगळे सात रंग. पण हा जो सगळा भाग बसलेला आहे यांना सातापेक्षा अजून रंग माहिती असतात. वो जरा पीली वाली साड़ी बताओ जिसका पल्लू हरा है, नारंगी बताओ उसका पल्लू बा ब्लॅक है. अशा प्रकारचे जे अनोखे कलर, ह्याचा पल्लू, त्याचा काठ, त्याचा रंग, अशा पद्धतीने जी रंगाची उधळण ही साईड करते ती तुम्हाला कधीच कळणार नाही. तर या रंगाची मजा खरं आम्ही घेतो. तर प्रत्येक दुकानदार अगदी हिरिरीने दाखवणारा असतो की ये रंग आपको बहुत अच्छा दिखेगा बहन जी, आप पहन के तो देखिए, आणि तो रंग आपल्याला आवडत नसतो नेमका. अशा पद्धतीने ह्या रंगावरती आपण खूप खूप प्रेम करत असतो. आता नुकताच आपण आंतरराष्ट्रीय महिला दिवस पण साजरा केला. तर ते जे सप्तरंग आपण बोलतो आहोत ते सप्तरंग पूर्ण स्त्रियांमध्ये भरलेले आहेत. ती स्वतःच एक इंद्रधनुष्य असं मी म्हणू शकते. तर तिच्याकडे असलेले रंग कुठले? तर प्रेमाचा रंग आहे, करुणाभाव आहे तिच्यामध्ये, शेअरिंग केअरिंग ज्याला आपण म्हणतो ते आहे, आणि पूर्णपणे समर्पणचा जो भाव असतो तो आहे. तर हे सगळे रंग या या स्त्रियांमध्ये भरलेले असतात. तर त्या महिला दिनाला सुद्धा आपण आज सल्यूट करूयात. आणि आज अजून एक या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की हा प्रत्येक रंगाचा मी एक छोटंसं कार्ड बनवलेलं आहे. वेळेमध्ये थोडं बसला नाही तर हा माझा लाल रंग, लाल रंग आहे देवी लक्ष्मीचा रंग. हा माझा उत्साह, साहस आणि बलिदान वाढवतो. हे अग्नीचे प्रतीक आहे. आणि लाल रंग हा वेगवेगळ्या चक्रांशी सुद्धा संबंधित असतो. तो प्रत्येक रंग चक्राशी संबंधित आहे, प्रत्येक रंग रत्नाशी संबंधित आहे, प्रत्येक रंग देवतांशी संबंधित आहे, नक्षत्रांशी, दिशांशी, ह्याचा खूप मोठा अभ्यास असतो. पण एक साधारण आपल्याला माहिती व्हावी म्हणून एक छोटासा प्रयत्न मी करते की लाल रंगाचं हे थोडक्यात महत्त्व असं आहे. हे जे सगळे रंग आहेत ते आपल्या इंद्रधनुष्याचे ताना पिही निपाजा या पद्धतीचे आहे. हा आहे माझा नारंगी रंग. हा आहे सूर्याचे प्रतीक, शक्ती, ऊर्जा आणि सकारात्मकता देणारा आहे. तिसरा रंग आहे माझा पिवळा. हा शुभकारक, आनंद आणि आशा आशावादी आणि समृद्धी देणारा. पिवळा रंग नेहमीच आपल्या पूजापाठामध्ये शुभ मानला जातो.
चौथा रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा प्रकृतीशी संबंधित आहे, जी नेहमीच देणारी असते, वसुंधरा असते, पूर्ण जगाला आपल्यामध्ये सामावून घेणारी. जो छोटासा किटाणू असेल किंवा मोठा श्वापद असेल, छोटासा नदी असेल किंवा समुद्र असेल, छोटा डोंगर असेल, छोटं गवत असेल किंवा मोठे गार्डन्स असतील, छोटा व्यक्ती मोठा व्यक्ती, या ठिकाणी प्रत्येकजण या धरतीमातेवर आपण आहोत आणि ती आपल्याला सगळ्यांना सामावून घेते. तर ती जी अशी आहे ते हिरवा रंग आणि पृथ्वीचा रंग आहे, ते ही प्रकृती आहे, सृष्टी आहे, वसुंधरा आहे आणि ती पूर्ण जीवनदायिनी आहे. त्याच्या पुढचा रंग येतो आहे निळा. हा आपल्याला आध्यात्मिकता दाखवतो आणि निष्ठा, चिंतनशीलता वाढवून देतो आणि मानसिक शांती देतो. तर बरेचसे रंग आपल्याला आवडीचे असतात, त्यावेळेला आपल्याला माहिती नसते की हा आपला रंग का आवडतो, पण काही वेळेला आपल्या स्वभावाशी किंवा त्या नक्षत्राशी पण त्याचा संभव संबंध असतो की आपोआप त्या रंगाकडे आपण आकर्षित होऊ शकतो. गडद निळा हा याच्याने आपलं संतुलन वा संतुलन वाढतं आहे, बुद्धी वाढते आणि विश्वास वाढतो. ही जी सगळी जी चांगली गुण गुणवत्ता आहे ती सगळी याच्यामध्ये वाढू शकते. आणि शेवटचा रंग आहे जांभळा. ह्याच्याने रचनात्मकता वाढते, प्रयत्नवादी बनतो व्यक्ती, शोधक आणि कल्पनाशक्ती ज्याच्याने वाढू शकते. ते हे सगळे रंग जे आहेत ते साती रंग या सगळ्यांच्यामध्ये आहेत. ते सप्तरंग, त्याची होळी, त्या रंगांचा आपण आज उत्सव मानतो आहोत. तर सर्वांना पुन्हा एकदा होळीच्या शुभेच्छा.
वा. Very good.